नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष, दिनांक 28 सप्टेंबर, जागतिक दिन. 28 सप्टेंबर माहितीच्या सार्वत्रिक वापराचा आंतरराष्ट्रीय दिवस. तर आजच्या घटना, जन्म, मृत्यू पाहू. त्यापैकी महत्त्वाच्या घटना. 28 सप्टेंबर 1924 पहिली पृथ्वी प्रदक्षिणा करणारी विमानफेरी पूर्ण झाली. 28 सप्टेंबर 1928 सर अलेक्झांडर फ्लेमिंग यांना प्रयोगशाळेत विशिष्ट प्रकारच्या जीवाणूंची वाढ होताना आढळले. यातूनच पुढे पेनिसिलिन व प्रतिजैविकाचा शोध लागला. 28 सप्टेंबर 1939 दुसरे महायुद्ध. वारसाने नाझी जर्मनीसमोर शरणागती पत्करली. 28 सप्टेंबर 1949. 28 सप्टेंबर 1950 इंडोनेशिया देशाचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश. 28 सप्टेंबर 1958 फ्रान्स देशाने नवीन संविधान स्वीकारले. 28 सप्टेंबर 1960 माली आणि सेनेगल देशाचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश. 28 सप्टेंबर 1971 युनायटेड किंगडमने औषधांचा गैरवापर कायदा काढून गांजाचे वैद्यकीय उपयोग बेकायदा ठरवले. 28 सप्टेंबर 1999 आशा भोसले यांना गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार जाहीर. 28 सप्टेंबर 2000 नाटककार विजय तेंडुलकर यांना विष्णुदाद भावे गौरव पुरस्कार जाहीर. 28 सप्टेंबर 2008 स्पेस एक्स कंपनीने फाल्कन 1 ही पहिले खाजगी अंतराळयान प्रक्षेपित केले. 28 सप्टेंबरचे महत्त्वाचे जन्म. 28 सप्टेंबर 1803 प्रॉस्पर मेरिमी, फ्रेंच कथालेखक, नाटककार, इतिहासकार आणि पुरातत्वज्ञ यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 23 सप्टेंबर 1870. 28 सप्टेंबर 1836 थॉमस कायपर, बॉलकॉकचे संशोधक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 27 जानेवारी 1910. 28 सप्टेंबर 1867 किचिरो हिरानुमो, जपानी पंतप्रधान यांचा जन्म. 28 सप्टेंबर 1898 शंकर रामचंद्र दाते, स्वातंत्र्यसैनिक व पत्रकार यांचा जन्म. 28 सप्टेंबर 1907 भगतसिंग, क्रांतिकारक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 23 मार्च 1931.
28 सप्टेंबर 1909 पी. जयराज, हिंदी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 11 ऑगस्ट 2000. 28 सप्टेंबर 1925 सेमूर क्रे, अमेरिकन संगणकशास्त्रज्ञ यांचा जन्म. 28 सप्टेंबर 1929 लता मंगेशकर, जगप्रसिद्ध पार्श्वगायिका यांचा जन्म. 28 सप्टेंबर 1946 माजिद खान, पाकिस्तानी क्रिकेट कप्तान यांचा जन्म. 28 सप्टेंबर 1947 शेख हसीना, बांगलादेशच्या 10व्या पंतप्रधान यांचा जन्म. 28 सप्टेंबर 1966 पुरी जगन्नाथ, भारतीय दिग्दर्शक, निर्माते आणि पटकथा लेखक यांचा जन्म. 28 सप्टेंबर 1982 अभिनव बिंद्रा, ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक सुवर्णपदक मिळवणारे पहिले भारतीय यांचा जन्म. 28 सप्टेंबर 1982 रणबीर कपूर, चित्रपट अभिनेता यांचा जन्म. 28 सप्टेंबरचे महत्त्वाचे मृत्यू. 28 सप्टेंबर 1895 लुई पाश्चर, रेबीज किंवा हायड्रोफोबिया रोगावर लस शोधणारे रसायनशास्त्रज्ञ यांचे निधन. तर त्यांचा जन्म 27 डिसेंबर 1822. 28 सप्टेंबर 1935 William Kennedy Dixon, कायनेटोस्कोपचे संशोधक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 3 ऑगस्ट 1860. 28 सप्टेंबर 1953 एडविन हबल, अमेरिकन खगोलशास्त्रज्ञ यांचे निधन. तर त्यांचा जन्म 30 नोव्हेंबर 1889. 28 सप्टेंबर 1956 विल्यम बोईंग, बोईंग विमान कंपनीचे संशोधक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 1 ऑक्टोबर 1881. 28 सप्टेंबर 1970 गमाल अब्दुल नासर, इजिप्तचे दुसरे राष्ट्राध्यक्ष यांचे निधन. 28 सप्टेंबर 1981 रोमलो बेटानको युटर, व्हेनेझुएलाचे राष्ट्राध्यक्ष यांचे निधन. 28 सप्टेंबर 1989 फर्डिनांड मार्कोस, फिलिपाईन्सचे 10वे राष्ट्राध्यक्ष यांचे निधन. तर त्यांचा जन्म 11 सप्टेंबर 1917. 28 September 1991 Miles Davis, American jazz संगीतकार यांचे निधन. 28 सप्टेंबर 1992 ग. स. ठोसर, पानशेत पूरग्रस्तांना न्याय मिळवून देण्यासाठी दीर्घकाळ लढा देणारे मेजर यांचे निधन. 28 सप्टेंबर 1994. के. ए. थँगवेल, भारतीय चित्रपट अभिनेते आणि कॉमेडियन यांचे निधन. तर त्यांचा जन्म 15 जानेवारी 1917. 28 सप्टेंबर 2000. श्रीधरपंत दाते, सोलापूरचे प्रसिद्ध पंचांगकर्ते यांचे निधन. 28 सप्टेंबर 2004. डॉक्टर मुल्कराज आनंद, इंग्रजी भाषेतून लिखाण करणारे लेखक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 12 डिसेंबर 1905. 28 सप्टेंबर 2012. M. S. Shinde, चित्रपट संकलनासाठी शोले या चित्रपटाची सर्वोत्तम पारितोषिक विजेते प्रसिद्ध संकलक यांचे निधन. 28 सप्टेंबर 2012. ब्रिजेश मिश्रा, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार यांचे निधन. तर त्यांचा जन्म 29 सप्टेंबर 1928. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही प्रथमच यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आमचे तुम्हाला तात्काळ पाहता येतील. धन्यवाद.